हे जे चाललेलं आहे हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे. हे ज जसं हे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे, या आता या या राज्यामध्ये आल्यापासून हिंदी भाषिकाची मुजुरगी वाढलेली आहे. ह्यापुढं आम्ही तुम्हाला आता आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा असलेला महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये मराठी जपली पाहिजे, मराठीचा सन्मान झाला पाहिजे. अहो, तुम्ही केंद्रामध्ये अभिजात भाषेला दर्जा देता, इथं का द्यायचं द- दर्जा घेऊन का चाटायचा आहे का आम्हाला? आमच्या म- म- मराठी माणसावर एवढा अन्याय होतो, मग तुम्ही कायदा का करत नाही? मी तो आपल्या माध्यमातून एक आवाहन करतो, यापुढं महा- मराठी मा- या सो महाराष्ट्रातच सोडा, ह्यांनी तर चौका महाराष्ट्रामध्ये हे वारं जाणारच आहे. परंतु आज आज सोलापुरामध्ये सुद्धा मी या सोलापूर शहरातील सर्व व्यापाऱ्यांना, सर्व भाजी मंडईवाल्यांना आणि सर्व जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी बिझनेसमॅन असतील, जे कोणी उद्योगपती असतील, यांना सुद्धा सांगतोय की आपल्याकडे जो कोणी कुठल्या कामानिमित्त जर येत असेल तर त्याचा आपण मराठी अ, चा- महाराष्ट्रात राहता मराठीमध्ये त्यांच्या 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 मराठी बोलण्याचा त्याचा सन्मान केला पाहिजे. अन्यथा जर त्यांना तुम्ही उलट सुलट जर प्रश्न विचारायचा प्रश्न के प्रयत्न केलात आणि त्यांच्यावर जर जाणून बुजून काहीतरी आ, क- कायद्याचा धाक किंवा काहीतरी त्यांच्यावर बडदर आणण्याचा प्रयत्न केलात आणि जर ती तक्रार जर आमच्याकडे आली तर आपण आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला सोलून काढल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्या माध्यमातून सांगतो. आणि या प- सोलापुरामध्ये असू द्या, या महाराष्ट्रामध्ये असू द्या, आज आम- मराठी माणसासाठी जर कुठला पक्ष असेल तो सन्माननीय राजसाहेबांच्या विचाराचा अ, म- महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आहे, लक्षात घ्या. कारण राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मराठी माणसासाठी, मराठी अ, जनतेसाठी आणि या महाराष्ट्रासाठी जर कोण दाता, जो जो कोण जो जो कुठला कैवारी जर कुठला पक्ष असेल तो आपला आपल्या विचाराचा मनसे पक्ष आहे. कारण आम्हाला सत्तेची गरज नाही आहे, आमची सत्ता ही रस्त्यावर आहे. आमचं राजकारण हे फक्त वीस टक्के आहे आणि ऐंशी टक्के या महाराष्ट्रासाठी आम्हाला समाजकारण करायचं आहे, या मराठीसाठी झटाचं आहे, एवढं या अनुषंगाने आपल्याला सांगतो.